नमस्कार मित्रांनो, जर तुम्हाला कशाची तरी भीती वाटते, ठीक आहे, कशाला तरी तुम्ही घाबरता किंवा तुमच्यामध्ये भरपूर काही बोलण्यासारखं असतं पण लोकांसमोर तुम्ही बोलताना तुम्हाला धाडस होत नाही, तुमच्यामध्ये कुठला तरी फोबिया आहे, ठीक आहे, क- तुमची शाईंग पर्सनॅलिटी आहे, थोडंसं लाजता तुम्ही, कुठलीही गोष्ट व्यक्त होताना तुम्हाला भीती वाटते, हा जर सगळा प्रॉब्लेम असेल आणि तुम्हाला तुमच्यातलं करेज वाढवायचं असेल, धैर्य वाढवायचं असेल तर काय कराल माहितीये? एक ब्रेसलेट धारण करा. हे ब्रेसलेट धारण केल्यानंतर जसं तुमच्या माइंड बॉडीशी ह्याचं कनेक्शन होतं तसे तुमच्यामधले धैर्य वाढण्याचे जे परिणाम आहेत ते तुम्हाला दिसायला सुरुवात होते. कारण कसं असतं, प्रत्येक क्रिस्टल एक स्वतःचे व्हायब्रेशन आहेत. जसे ते क्रिस्टल आपल्या शरीरावरती धारण केले, शरीराचा स्पर्श त्याला व्हायला सुरुवात झाला की तुमच्यामध्ये सुद्धा त्या ऍक्टिव्हिटीज जाग्या व्हायला सुरुवात होतात. तर ते कुठलं ब्रेसलेट आहे माहितीये का? टायगर आहे ब्रेसलेट. पण हे नुसतं नाही हं, त्याच्यावरती सेव्हन चक्राचे बीड्स असले पाहिजेत. तर असं हे ब्रेसलेट सेव्हन चक्र विथ टायगर I, तर तुम्हाला हे दिसेल सेव्हन चक्र विथ टायगर I. हे जे ब्रेसलेट आहे हे तुम्हाला धारण करायचं आहे, कारण ह्या ब्रेसलेटमध्ये इतके उत्कृष्ट गुणधर्म आहेत की अनेकांची भीती त्याने कमी झालेली आहे, अनेकांचं धाडस वाढलेलं आहे. तुमच्या मनामध्ये नैराश्य किंवा भीतीची जी काही जाणीव आहे ती निघून जायला इथे मदत होते. तर टायगर आहे इतके सुंदर बीड्स आहेत की तुमच्यामधली जी ऍक्टिव्हिटी लेवल आहे ती तर जागी होतेच, पण तुमच्यामधलं धाडस सुद्धा वाढतं. तर लवकरात लवकर जर तुम्हाला हे ब्रेसलेट तुमच्यापर्यंत हवं असेल तर नक्की आम्हाला मेसेज करा खालील नंबरवरती eight seven nine six two zero one seven zero one, Missus Rasika Borse या नावावरती तुम्ही पुढचे डिटेल्स मला पाठवू शकता की तुम्हाला कोणाच्या नावावरती हे ब्रेसलेट हवंय, त्या व्यक्तीची जन्मतारीख आणि त्यांचं पूर्ण नाव हे मात्र हवं आहे आणि त्यांच्या नावावरती आम्ही हे पूर्ण सिद्ध केलेलं ब्रेसलेट बाय कुरिअर पाठवून देतो. Thank you.